सिद्धिविनायक मंदिरात सदा सरवणकर आणि अमित ठाकरेंमध्ये हस्तांदोलन. माहीम मतदारसंघात दोघांमध्येही काटेकी टक्कर. वांद्रे पूर्वमध्ये उद्धव ठाकरेंनी बजावला मतदानाचा अधिकार. यावेळेला आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरेंनीही केलं मतदान. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बजावला मतदानाचा हक्क. काटेवाडीतील जिल्हा परिषद शाळेत जाऊन पवारांनी केलं मतदान. बारामतीत अजित पवार आणि त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांच्यात लढत. युगेंद्र पवारांनी बजावला मतदानाचा अधिकार. बारामतीत युगेंद्र पवारांची प्रतिष्ठा पणाला. शरद पवारांनी बारामतीत बजावला मतदानाचा हक्क. माळेगाव केंद्रावर सपत्नीक प्रतिभा पवार यांच्यासह केलं मतदान. बारामतीत सुप्रिया सुळेंचं मतदान. रेवती सुळेंनीही बजावला मतदानाचा अधिकार. नाशिकमध्ये छगन भुजबळ आणि माणिकराव शिंदे हे दोन्ही उमेदवार समोर आले. यावेळी दोघांनी हस्तांदोलन करताना एकमेकांना दिल्या शुभेच्छा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलं सुकळी गावात मतदान. लोकशाहीच्या या पर्वामध्ये प्रत्येक नागरिकांनी सहभागी होण्याचं पटोलेंचं आवाहन. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी पत्नी आणि 3 मुलींचा बजावला मतदानाचा हक्क. ब्रह्मपुरी शहरातल्या देलनवाडी जिल्हा परिषद शाळेत सहकुटुंब केलं मतदान. सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपूरमधील भाऊजी दफ्तरी शाळेत मतदान केलं. या ठिकाणी पोलिसांची सुरक्षा तैनात करण्यात आली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे बजावला मतदानाचा हक्क. जालन्यातील गोरी गंधारी गावात मनोज जरांगे.